बघा, दोनशे चाळीस लिटर दूध असलेल्या दुधाच्या कंटेनरमध्ये एक्स लिटर दूध काढून पाणी घातलं जाते. नंतर मिश्रणाचे वीस टक्के काढून परत पाणी घातलं जाते. अंतिम मिश्रणात दूध आणि पाण्याच्या प्रमाणातील फरक एकशे अठ्ठावीस लिटर असल्यास यक्स शोधा. प्रश्न सोपा करून सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडत असताना दोनशे चाळीस लिटर दूध असलेल्या दुधाच्या कंटेनरमध्ये, हे दोनशे चाळीस लिटरचं काय आहे? कंटेनर. एक कंटेनर म्हणजे एखादा बॉक्स असेल वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये फक्त दूध आहे. हे केवळ काय आहे? दूध. हे केवळ लेकरांनो दूध आहे. Only milk, only milk, only milk. गणितानं काय म्हणलं की दोनशे चाळीस लिटर दूध असलेल्या दुधाच्या कंटेनरमध्ये यक्स लिटर दूध काढून पाणी घातलं जाते. आता हे यक्स म्हणजे किती असा प्रश्न विचारला. सोडवायचं कसं? यक्स लिटर पाणी, यक्स लिटर दूध काढून पाणी घातलं जाते. म्हणजे इथं दूध आणि इथं पाणी. आता याचा आता विलगीकरण सुरू झालं बघा. यक्स लिटर दूध काढल्या जाते म्हणजे हे यक्स वजा होते, हे यक्स पाणी बाहेर निघलं. याची आता विभागणी झाली. यक्स लिटर दूध काढून तेवढंच पाणी घातलं जाते म्हणजे हे यक्स काढलेलं दूध तेवढंच पाणी यक्स घातलं गेलं. बरं, पुढे चला. नंतर मिश्रणाचे, मग आता या नंतर मिश्रणाचे एक्स लिटर दूध काढलं, एक्स लिटर पाणी घातलं, नवीन जे काही द्रावण तयार झालं, मिश्रण तयार झालं. आता गणित म्हणते की त्या मिश्रणाचे वीस टक्के काढून परत तेवढंच पाणी घातलं जाते. आता या मिश्रणाचे वीस टक्के, पहिली गोष्ट, आता हे मिश्रण तेवढंच असणार. एक्स लिटर दूध काढलं, एक्स लिटर पाणी घातलं. आता मिश्रणाचे वीस टक्के काढायचे. पहिली गोष्ट, मिश्रणाचे वीस टक्के काढायचे म्हणजे काय? हे नवीन मिश्रण तयार होईल ना, या मिश्रणाचे वीस टक्के आता हे मिश्रण तेवढंच असणार दोनशे चाळीस. एक्स लिटर दूध काढलं, एक्स लिटर पाणी घातलं, मिश्रण तेवढंच होणार. दोनशे चाळीसचे वीस टक्के किती? लक्ष द्या, दोनशे चाळीसचे वीस टक्के, वीस टक्क्याचे व्यवहारी अपूर्णांकात मांडणी वीस छेद शंभर, हे शून्य हे शून्य हे दोन शून्य त्याच्यासाठी घालवा. चोवीस गुणिला दोन अठ्ठेचाळीस लिटर. दोनशे चाळीसचे वीस टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस लिटर. आता गणिताला इकडं थोडंसं आणखीन मांडतो म्हणजे तुमच्या लक्षात यावं म्हणून. इथपर्यंत आलो आम्ही, दूध आणि हे पाणी. सध्या दोनशे चाळीस वजा एक्स हे दूध आहे आणि एक्स हे काय आहे लेकरांनो, पाणी आहे. वीस टक्के काढायचे म्हणजे हे द्रावण उरणार दोनशे चाळीस वजा एक्स, हे द्रावण उरणार लेकरांनो ऐंशी टक्के. वीस टक्के काढायचे म्हणजे याचे असे दोन भाग करा आणि हे जे पाणी आहे हे सुद्धा वीस टक्के काढले म्हणजे ऐंशी टक्के उरणार. लक्षात घ्या. आता या ऐंशी टक्क्याले जर समजा आम्ही इथंच काटाकुटी करतो, तुम्ही लक्ष द्या, ऐंशी टक्क्याले उरलेल्या या द्रावणाले व्यवहारी अपूर्णांकात जर मांडलं तर ऐंशी छेदस्थानी शंभर असं मांडावं लागते. हे यक्स या ऐंशी टक्क्याला व्यवहारी अपूर्णांकात मांडा. आता दोनशे चाळीस वजा यक्स हा भाग कसा जातो, वीस चूक ऐंशी वीसा पंचे शंभर, यक्स वीस चूक ऐंशी वीसा पंचे शंभर. मात्र तेवढंच काय पाणी घातलं, या मिश्रणाचे वीस टक्के काढले आणि तेवढंच परत पाणी घातलं. लक्षात घ्या, मिश्रणाचे वीस टक्के काढल्यामुळं इथं मिश्रण ऐंशी टक्के राहिलं. लक्षात घ्या, इथं सुद्धा मिश्रण वीस टक्के काढल्यामुळे ऐंशी टक्के राहिलं. मिश्रणाचे वीस टक्के काढले आणि तेवढंच पाणी घातलं. मिश्रणाचे वीस टक्के, मिश्रण एकूण दोनशे चाळीस, दोनशे चाळीसचे वीस टक्के किती, अठ्ठेचाळीस. तेवढंच पाणी घातलं म्हणून इथं आता हे तेवढंच पाणी म्हणजे हे घातलेलं पाणी अठ्ठेचाळीस मांडा. लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. आता याची सोडवण करा. दोनशे चाळीस वजा एक्स सोबत कंसातल्या पदासोबत चार छेद पाच अपूर्णांक गुणिला आहे, इथं एक्स सोबत हा अपूर्णांक गुणिला म्हणजे आता काय होईल बघा, दोनशे चाळीस हा गुणाकार करा, दोनशे चाळीस सोबत चार गुणिला म्हणजे चार शून्य शून्य चार चूक सोळा एक चार दोन्ही आठ आणि एक नऊशे साठ वजा परत चार गुणिला एक्स चार एक्स. आता हे छेदस्थानी पाच घालवा, इकडं काय होईल याला थोडंसं व्यवस्थित लिहा सर. नऊशे चाळीस कसे आपलं नऊशे साठ कसे आले लक्षात घ्या. एक पायरी वाढवू का नाही तर दोनशे चाळीस वजा यक्स याच्यासोबत हे गुणीला चार आणि छेदस्थानी पाच का जातात? कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते लेकरांनो. दोनशे चाळीस वजा एक्स कंसामधील पदाच्या छेदस्थानी सुद्धा एक आहे. कोणती संख्या कोणतंच पद हे एकटं नसते. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. म्हणून चार हे कंसातील पदासोबत गुणीला छेदस्थानी असलेल्या एक सोबत हे छेदस्थानी असलेले पाच गुणीला अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा. आता तुमच्या लक्षात गोष्ट आली असेल तर पुन्हा एकदा वाटलं तर यक्स एकटे नाहीत, छेदस्थानी एक आहे. म्हणून यक्स गुणीला चार, चार एक्स छेदस्थानी पाच एक पाच अधिक हे अठ्ठेचाळीस. हे जो तयार झालं हे इथपर्यंत जर लक्षात आलं असेल तर आता पुढं गणित काय म्हणते की मिश्रणाचे वीस टक्के काढून तेवढंच पाणी परत घातलं जाते. हे तुम्हाला आतापर्यंत सांगितलेलं कळालं असेल. पुढं गणित म्हणते की अंतिम मिश्रण, आता हे अंतिम मिश्रण हे आणि हे दूध आणि पाण्याचं, पण पुढं गणित म्हणते की अंतिम मिश्रणात दूध पाण्याच्या प्रमाणातील फरक एकशे अठ्ठावीस लिटर, म्हणजे दोनशे चाळीस वजा यक्स समोर हे गुणीला चार, याची सोडवण करा, याची सोडवण करू मग पुढचं तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. याची सोडवण करा, कशी करायची सोडवण, तर हे चार गुणीला आहेत, गुण गुणाकार करून टाका. तर किती आला होता चार शून्य शून्य आणि चार चूक सोळा, नऊशे साठ आला होता. नऊशे साठ वजा हे चार गुणीला एक्स, चार एक्स छेदस्थानी पाच, इकडचा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरित करा, म्हणजे पाच आठ चाळीस, चार पाच चूक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस. इथं अधिक आहे अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. मग आता हे अंतिम मिश्रण उरले, हे आहेत लेकरांनो उरलेले अंतिम मिश्रण, हे उरलेले अंतिम मिश्रण, उरलेले अंतिम अंतिम मिश्रण. आता या अंतिम मिश्रणाची गोष्ट इकडं आपण फत्ते करू. काय, अंतिम मिश्रणात दूध पाण्याच्या प्रमाणातील फरक एकशे अठ्ठावीस, म्हणून हे इथं दोन बाबी इथं मांडा. नऊशे साठ वजा चार एक्स छेदस्थानी पाच, दुधाचं अंतिम मिश्रण फरक म्हणून वजा बाकी, हे इकडं चार एक्स अधिक दोनशे चाळीस आणि भागीला पाच पाण्याचं अंतिम मिश्रण. याच्यातील फरक किती? एकशे अठ्ठावीस लिटर. लेकरांनो लक्ष द्या, याला थोडंसं मोकळं मांडावं सर, लक्ष द्या. मला थोडीशी गडबड म्हणून मी थोडासा जायचं बाहेर, म्हणून ही गडबड होत असते लेकरांनो, लक्ष द्या. आता हे अंतिम मिश्रण दुधाचं नऊशे साठ वजा चार एक्स छेदस्थानी पाच दुधाचं अंतिम मिश्रण आणि पाण्याचं अंतिम मिश्रण चार एक्स अधिक दोनशे चाळीस याला छेदस्थानी पाच. याच्यातील हा फरक एकशे अठ्ठावीस इथं नोंदवा. गोष्टी लक्षात घ्या, हे दोन अपूर्णांक छेद समान असलेले म्हणून नऊशे साठ वजा चार एक्स वजा चार एक्स वजा अधिक वजा दोनशे चाळीस छेद समान म्हणून संयुक्तिकरित्या पाच आम्ही घेऊ शकतो. याचा अर्थ तोच आहे, या पदासाठी सुद्धा छेद पाच, या पदासाठी सुद्धा छेद पाच. आता गोष्टी लक्षात घ्या, नऊशे साठ जवळ दोनशे चाळीस वजा असलेले वजा चार एक्स वजा चार एक्स अशी मांडणी करा. समोर एकशे अठ्ठावीस लेकरांनो लक्ष द्या. पुढे सांगा, आता ही वजाबाकी काय येते हो? नऊशे साठ वजा दोनशे चाळीस शून्य दोन सातशे वीस सर. मग आता हे सातशे वीस इथं मांडा, वजा चार एक्स वजा चार एक्स दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं वजाचं, लक्ष द्या. म्हणजे वजा आठ एक्स छेदस्थानी पाच समोर एकशे अठ्ठावीस. आता सातशे वीस वजा आठ एक्स एकटे करा, एकशे अठ्ठावीस कड जाताना पाच गुणीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला, गुणीला असेल भागीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग आता हे सातशे वीस वजा आठ एक्स हा गुणाकार करून टाका, पाच आठ चाळीस चार पाच दोन्ही दहा चार चौदा चार हाताला एक, पाच एक पाच आणि एक सहा, सहाशे चाळीस. मग आता हे सहाशे चाळीस लेकरांनो इकडे येऊ द्या, वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि वजा आठ एक्स तिकडे जाताना अधिक स्वरूपात नुकतंच सांगितल्याप्रमाणे मांडावे लागतात, लक्षात घ्या. मग आता ही वजाबाकी किती हो? ऐंशी येते का? सहाशे चाळीस चार बारा ऐंशी येते सर. ऐंशी बरोबर आठ एक्स. आता या ऐंशी कडे जाताना हे आठ भागीला का मांडायचे तुम्हाला नुकतंच सांगितलं. मग दहा बराबर एक्स आलं. आम्हाला एक्स शोधा असं जे म्हटलं तर हे एक्स म्हणजे काय बाबा? एक्स म्हणजे एक्स लिटर दूध काढून पूर्वी सांगितलेलं पहिल्या ओळीत प्रश्नातल्या केलेलं वर्णन, एक्स लिटर दूध काढून पाणी घातलं जाते. मग किती दूध काढलं तर दहा लिटर मध्ये हे उत्तर लेकरांनो दहा.
लिटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. मिश्रण गुणोत्तरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.